नमस्कार, मी Huma Sayyad, My T V Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर जिल्हा न्यायालयात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना अहमदनगर जिल्हा न्यायालयात आल्या असताना विरोध करण्यात आला. मनसे नेत्या अनिता दिघे आणि शिवसेनेच्या माजी जिल्हाध्यक्ष स्मिता आष्टेकर यांनी सुषमा अंधारे यांच्या अंगावर धावून जात न्यायालयातून बाहेर जाण्याचे फरमान काढले होते. सुषमा अंधारे यांनी शिवसेनेत येण्यापूर्वी केलेल्या भाषणाच्या क्लिप आता चांगल्या व्हायरल होत असून सुषमा अंधारे यांनी त्यावेळी भाषण करताना हिंदू देवदेवतांबद्दल अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेवर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यानंतरही सुषमा अंधारे यांना शिवसेनेत उपनेतेपद दिले असल्याचा आरोप करत स्मिता आष्टेकर यांनी त्यांच्या अंगावर चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित असलेल्या पोलिसांनी त्यांना पकडले, त्यामुळे पुढील अनर्थ टळला.
प्राध्यापक, साहित्यिक, कवी, बुद्धिजीवी, कीर्तनकार, शेतकरी, महिला अशा सगळ्या सेगमेंटमध्ये जाऊन लोकांशी बोलत आहोत. आमचा मातृतीर्थ ते शिवतीर्थ अभियानाचा आजचा एकोणीसावा दिवस आहे आणि एकोणीसाव्या दिवशी जेव्हा आम्ही अहमदनगर जिल्ह्यात आलो तेव्हा आम्हाला असं कळलं की राहुरीमध्ये एका वकील दाम्पत्याची हत्या झालेली आहे. त्या संबंधाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी अहमदनगर बार असोसिएशनच्या वकिलांनी एक मोठं आंदोलन केलं. तर त्या संबंधाने या सगळ्यांशी बोलावं. महत्वाचं म्हणजे जर उद्या अधिवेशन झालं तर अशा अधिवेशनामध्ये मला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टच्या संदर्भाने प्रश्न तयार करायचा असेल तर इथल्या वकिलांच्या किमान अपेक्षा काय आहेत त्या अपेक्षा.